बघा, एका वस्तूची किंमत 25% कमी झाल्याने ती वस्तू आता 270 रुपयास मिळते, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती सर? प्रश्न अगदी समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा. वस्तूची किंमत 25% कमी झाली. आता या 25%ची मांडणी अपूर्णांक स्वरूपामध्ये 25/100 अशी करा. वस्तूची किंमत 25% कमी झाल्यामुळं ती वस्तू आता 270 रुपयास मिळते. लक्ष द्या, 25%ची मांडणी केली अपूर्णांक स्वरूपात, याला संक्षिप्त रूप द्या. 25 एक 25, 25 चौक 100, म्हणजे त्या वस्तूच्या किमतीचं हे मूळ गुणोत्तर कशाचं हो? त्या वस्तूच्या किमतीचं. हे गुणोत्तर काय, तर किमतीत झालेली घट दर्शवणार एक हे गुणोत्तर. मग गुणोत्तराच्या भाषेमध्ये सद्यस्थितीत ती वस्तू 270 रुपयास मिळते, म्हणजे त्या वस्तूचं मिळणारं गुणोत्तर मूल्य काय? त्यासाठी या 4 मधून 1 वजा करा. अर्थात सध्या ती वस्तू, लक्ष द्या, सध्या ती वस्तू 3 या मूल्य गुणोत्तरात मिळत आहे. लक्षात आलं ना तुमच्या? वस्तूचं मूळ गुणोत्तर मूल्य 4 आहे. वस्तूची किंमत 25% घटली, मग घटलेलं गुणोत्तर मूल्य कोणतं? 1. 4 मधून 1 वजा करा, वजाबाकी 3 काय, तर सध्याची मिळणारी प्राइस, त्या प्राइसचं मूल्य 3. मग इथं उत्तराप्रत जायचं कसं सर? गुणोत्तर आणि इथं रुपये किंवा मूल्य, हे 3 गुणोत्तर म्हणजेच ही 270 किंमत. तर वस्तूचं मूळ गुणोत्तर मूल्य 4 आहे.
गुणोत्तर 3 म्हणजे 270, तर गुणोत्तर 4 म्हणजे किती? हा प्रश्न मनाशी त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार 4चा 270 सोबत छेदस्थानी 3 समोर हा प्रश्न हा भाग जातो 90 म्हणजे 4 गुणिला 90 360 रुपये हे त्या वस्तूचं वास्तविक किंवा मूळ मूल्य किंवा मूळ किंमत हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे, वस्तूची विक्री किंमत काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.